नमस्कार, मी बंटी आढाव, लोकशास्त्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातपूर परिसरात आलेलो आहे. सातपूर परिसरामध्ये नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. याच नवीन वर्षामध्ये या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी भरत असतो. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं, महिंद्रा सर्कल ते विक्टर पॉईंट या ठिकाणी रस्ते ब्लॉक करण्यात आलेले आहे. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं, इथल्या स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे, ही भवानी माता यात्रा जी आहे या ठिकाणी त्या देवीचं नवस केलं जातं आणि त्या ठिकाणी मोठे पूजा अर्चा केली जाते. त्या ठिकाणी आपण जर बघितलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात श्रद्धेने नारळ फोडून त्या देवीची पूजा केली जाते आणि त्याच अनुषंगाने त्या देवीला पूजलं देखील जातं आणि आपली मनोकामना जी भावना आहे त्या ठिकाणी ठेवली जाते. त्याच अनुषंगाने थोड्याच वेळात या ठिकाणी 12 गाड्या ओढण्याचा जी परंपरा आहे ती ओढल्या जाईल. आता थोड्या वेळाने प्रशासनाने योग्य पद्धतीने असं पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. महानगरपालिका अधिकारी असो, कर्मचारी असो, या ठिकाणी ते देखील तैनात झालेले आहे. राजकीय पदाधिकारी या ठिकाणी हळूहळू त्यांचं या स्टेजच्या इथं आगमन होत आहे. त्याच माध्यमातून आपण जर या परिसरात बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी 12 गाड्या ओढण्याची जी परंपरा आहे ती बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आणि आपण जर बघितलं आता 6, 6:30, 6:45 झालेले आहे, परंतु हे 7, 7:30 पर्यंत गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात भक्तिभावाने या ठिकाणी वीर येईल आणि त्याच्या वीर बसल्यानंतर या 12 गाड्या ओढल्या जातात. त्याच्यानंतर आपण जर संतोषी मातेची भवानी माता जी आहे त्या ठिकाणी दर्शन केलं जातं. त्याच्यानंतर सातपूरचा या ठिकाणी हा कार्यक्रम समाप्त होतो. आणि त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासनाने कसं या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे तेच आपण थोड्या वेळात आपण बघणार आहोत. ओके, यानंतर आपण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत आणि तसेच याची परंपरा काय आहे ते देखील आपण थोड्याच वेळात आपण लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून आपण प्रसारित करणार आहोत.